नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सव्वीस मार्च वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे बावन्न, किमान दर साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक दोनशे चोपन्न, किमान दर साठ, कमाल दर शंभर, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे बारा, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. पुणे आवक अकराशे पंच्याहत्तर, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे पंचावन्न, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक दोन हजार नव्वद, किमान दर एकशे ऐंशी, कमाल दर दोनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. रत्नागिरी आवक एकशे नव्वद, किमान दर दोनशे वीस, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. संगमनेर आवक एकशे नव्वद, किमान दर साठ, कमाल दर ती एकशे तीस, सर्वसाधारण दर पंच्याण्णव रुपये कॅरेट.